तर आता वाजलेत बघा तीन आणि पिहून मी झोपलो होतो इथं खाली. पिहू काय आणखीन उठली नाही, मला पण काय झोप लागली नाही, मोबाईल बघत बसले होते. तर शंभू आला, शंभू म्हणले मामी ब्लॉग घ्या, आई अंड्याची भुर्जी बनवते खाली. तर आज शंभू दुकानला गेलं, अंडे इथे घेऊन आलं. मला तर काय करायचं नाही आता, आताच देणार त्यांना भुर्जी करून खायला, का तर यांना खायची अंड्याची भुर्जी. आणि खाली राधू, ओमा आणि कृष्णा खाली काय करतात काय माहीत नाही. तर चला आता मी खाली जाते, राधू, ओमा आणि कृष्णा काय करतात बघू तिघं पण. आणि त्यांनी बसल्यात पलीकडं काम करत. सागर पण गावाकडनं आला कालच, सागर पण आहे पलीकडंच आणि शंभू पण आहे तिकडंच. तर चला आता बनवतात का नाही अंड्याची भुर्जी बघू आपण.
भजी वाटते.
भजी होय, भजी नाहीत होय, आता इथं झोपलेत.
नुसतं सगळ्यांनी खाल्ली.
आता त्यांनी अंड्याची भुर्जी करायला सांगितली की.
टमाटर नाही, कोथिंबीर नाही.
अंड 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 करणार.
काय अंड ना, आजीला सांग की अंड कराय,
टाकेल नको, शिव शिवायचं नाही त्याला.
अंड
थांब की मग, थांब की, थांब की,
अंड कराय,
भूक लागली आई.
थांब की, थांब की.
अंड करायला.
अंड
अगं हे घेऊन आले, अंड घेऊन, अंड घेऊन आले, अंड घेऊन आले आता ही तो का हातात घेतलंय त्यांनी
ए, हातात फोडशील. माझ्यापाशी कशाला ठेवतो?
अंड कर.
मग अंड करून दे.
आ मग आजी करून देते अंड. आजी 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 ए काय करायचंय?
तुम्हाला काय करायचंय? बुरशी खाणार का? त्याला टमाटर नाही, त्याला कोथिंबीर नाही. त्याला काय नाही.
कांदा टाकून मसाले टाकून करायचं तसंच.
हा.
नको.
ही लेकरं बसल्या सोप्या एका जागेवर, आजीला काम लावून अंड्याची पोळी, अंड्याची पोळी करायला लागली ना राधू. राधूने सांगितली आजीला अंड्याची पोळी कर म्हणून, आणि त्यांनी सांगितली भुर्जी करायला. हा आता लेकरांना अंड्याची पोळी आणि त्यांना भुर्जी.
हम्म.
कधी पत्ता
त्या नाही वरवर. हा
द्राक्षी
द्राक्ष वय घे की द्राक्ष खायला मग धुवून आपल्याला.
येऊ का? आम्हाला अंड खायचे, अंड
तुम्हाला अंड खायचंय वय? हो अंड खायचंय यांना. इतकं असतं वय कशात तर.
नाही, आम्हाला देते नाही.
दे टाकून जरा काय पाण्यात धुवून द्या.
धुईचे आहे अगोदर.
काढ मी धुते, वर पण देते.
जेवढी लागेल तेवढी.
लेकरांची पोळी पण खाऊन झाली मगाशी आणि अंड्याची भुर्जी पण केली होती, ह्यांची पण खाऊन झाली. शूटिंग काय घेतलं नाही. आणि लेकरं आता पोहत्यात खाली. तर मला काम होती घरातली, भांडे जाळी घासली आणि किचन कट्टा गॅस घासून घेतला आणि फरची पण पुसून घेतली. तशी मी सकाळी फरची पुसून घेतली होती सगळी, पण आता सगळीच पुसून घेतली. हॉल पण घेतला आणि बाहेरच्या पायऱ्या पण घेतल्या. म्हटलं आता संध्याकाळी स्वयंपाकाला आत्यांना लसूण सोलून द्यावा. तर आता मी लसूण सोलणार आहे. आत्या गेल्यात पिहूला घेऊन फिरायला, तोपर्यंत मी किचन सगळं आवरून घेतलं, चकाचक केलं. आणि आता हॉल पण घेतला एकदम चकाचक करून.
एकदम सगळा पसारा नीटनाटका आवरून ठेवला सोफ्यावरचा पण. आणि कृष्ण आहे वरतीच आणि राधू आणि ओमा आप्पा गेला सोडवायला घरी त्यांना. तिथं आत्या बनवायला लागले चिकन. आता तिकडं टाकले मिठाचं शिजायला आणि इकडं करत्यात वेगळं, त्यांना आवडतं लिंबू पिळून तसं बनवतात आत्या. तर आता याच्यात आलं लसूणची पेस्ट अख्खी पुडी टाका, आलं लसूणची पेस्ट आणि एक लिंबू पिळून टाकले.
सगळं टाकू का?
आणि त्याच्यात आता सोहानाची पुडी टाका.
कोणची आहे त्यातली?
हा खाली खाली हा ती टाका.
त्यातली कुठे कोणची?
बस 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 बस, बका बकाच पडली सगळी लागायची घरकुलची चव.
आता कोणची टाकू?
आता ह्याच्यातलं नका काहीच टाकू. पिवड्या गडीत आजी लागती, गडीत मम्मी लागती, आली माझ्याकडे. आता लगेच मी नाही ज्ञान दिलं की लगेच आजीची साडी धरायला जाईल.
झालं का?
तर आज मी घातली बघा साडी आणि रील्स पण भरपूर बनवल्या. आणि इकडं आली माझी गाडी घ्यायला देऊया. आणि <laughs> झोपा झोपा. कूलर लावला होता, कूलर मी बंद केला तर माझा आवाज यायचा नाही, त्या कूलरचं चेन जास्त, माझा यायचा कमी. आणि दिव्याने आणली फ्रॉक इथं मस्तपैकी. दाखवा पिवड्या उभा राहा. उन्हाळ्याची बघा सुतले भारी आहे आणि पातळ आहे, गरम पण व्हायचं नाही अशी फ्रॉक आहे. आणि लगेच पिहूला फ्रॉक दिसली की लगेच पिहूने फ्रॉक घालायची म्हणली, तर तिला लगेच पिहूला मी फ्रॉक घातली इकडं. आणि ब्लाऊज पण दिलाय बघा शिवून दिव्याच्या मम्मीने. तर ब्लाऊज आणखीन काय घालून बघितलं नाही बघा, असा मस्तपैकी भारी शिवून आणलाय येतानी.
अरे माझं पिल्लू.
आणि ह्यांनी गेटअप केलाय, दाखवा की सेम सेम झाले. होय सेम सेम.
गट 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 गट.
ती महाग लागली, हातात कॅडबरी दिसली दिव्याच्या,
उद्या माझं दिशा काढायला दे ना.
दिव्याच्या हातात दिसली कॅडबरी,
हा दे.
कॅडबरी दिसली मोठी, त्याच्यामुळे पिवड्या मागती कॅडबरीच. हा नाही पिवड्या हो. तर बघा अशी डिझाईन काढली मस्तपैकी. आणि रात्रीच्या बारा वाजूस तर शिवलाय वाटतं ब्लाऊज, आता मला सांगत होते. आणि फ्रॉक येताना घेऊन आल्यात, म्हणजे घेऊन ठेवली होती अगोदरच. तर ह्याचं सूत ही ती मला फोनवरच सांगितलं होतं छान आहे, पण मी बारामतीला जावं येईन तेव्हा फ्रॉक घेऊन येणार. पिवड्याला फ्रॉक दिसली की लगेच घालायची म्हणली पिवड्या, म्हणून पिहूला मी लगेच फ्रॉक घातली. <clears throat> इकडं पिहू ईशा टिकली द्यायची झाली, हा झाली टिकली लावून भारी दिसतंय बाळ. <laughs> अरे माझे पिलू मावला टाटा की वहिनी म्हण.
पिवड्या कशी बघती पप्पाला. हाय पिवल्या, माझा बाबू बघतो. चला
बाई बाई वाड्यावर.
तुझ्या मम्मी येतात. चला हो चला.
हा हे खाली तो. ए काय दाखवती का? यो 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 गप.
ते लाईट बंद करा म्हणते आता.
लाईट बंद करू. हे इथं बाबू अंग बसायचं इथं. रेडी का?
पळूनच जायचंय.
आता का बया कसं
तुम्ही काय करा पूजा मामी, तुम्ही इकडून बघा,
आता ग बाया.
नाहीतर बया असं करायचं.
मामा आल्या मग तुम्ही बया.
हा रेडी.
तिकडे बघा मग तुम्ही अगोदर.
हा रेडी. हा
रेडी का?
हम्म.
रेडी का?
ऍक्शन.
ऍक्शन.
बाई वाड्यावर चला. दात.
म्हणलं कालचा आजचा मिक्स करून आलो आलो आम्ही तुमचा मोबाईल घेऊन. इकडे आहे पांडुरंग मामा,
कोण आहे?
तुझ्या मामीचा. इकडे आहे सागर. सागरला लागलेलं आहे.
कसं बघ.
सागर बाळा,
हम्म.
पिढ्या काय चाललंय ग? काय काय माग माग नाचती वय? कुठला डान्स आहे?
कुठं घालवला? तुझ्याच मनात आहे बॉल, तुझ्याच मनात आहे बॉल.
गाणं फिणं काहीच नाही.
तू आणलाय ना तुझ्या घरनं, माझी बॅटिंग आहे.
हा हा, तुझी बॅटिंग आहे.
ए गबस. आउट नाही, काय नाही.
ए असला असला बेडवर खेळताय.
दादा ते सांगलं, ती जोरात फेकतोय.
एकदम टाक.
दाजीला लागले. सागर पडलाय बघा गाडीवरनं.
आताची होणी, आताची होणी सांग, त्याला आताची होणी सांग ना.
ह्यांच्या चॅनलला व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही.
एक बॉल टाका आणि परत ते आउट झाला. हा जा. ए उठे गाडी इथे बस नको, लोळ नको. हो तिकडे गेला, हो बाहेरच आहे.
उठाय उठाय,
हो इकडे इकडे, हो इकडे इकडेच आहे, वरच आहे.
तिला घेऊन कुठं बोटाला धरून का? सागरला आता बरं वाटतंय बघा. चलतोय रस्ता रस्त्याने हळूहळू दमा दमाने. दुखतंय पण लय. दुखतंय का सागर?
आरतीने किती भारी धरलं होतं आता.
सर इकडं हो, इकडं तिकडं पडशील पडेल.
नेमका कॅमेरा चालू केला की तिला काय होतं काय माहिती. कसलं भारी धरलं होतं आता.
काय झालं?
इकडं आत्या आल्यात बाजारवर ना आताशी. दिव्या पण आली. का घाबरायला झालं? लेकर कशी फिरतात त्यांच्या माग, त्यांनी पुढं कृष्ण त्यांच्या माग आणि कृष्णाच्या माग पिवडी. पिवडीला बसवली गाडीवर कशी तर नग म्हणत होती, पडली म्हणून गाडीवर ना, पण लागली नाही पिवड्याला. हाय आपली शाबत. आता बसवली तिला कशी तर लागली खेळायला.